पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सलूनमध्ये आलेल्या तरुणीचा विनयभंग करण्यात आलाय. पुण्यात कायम गजबजलेल्या सिंहगड रोड परिसरामध्ये ही घटना घडली आहे. भर दिवसा घडलेल्या या घटनेमुळे महिला आणि तरुणी सुरक्षित आहेत की नाही असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. सकाळी 11:30 वाजता ही घटना घडली आहे. पोलिसांनी संबंधित आरोपीला अटक केली आहे. आरोपी हा बाहेर राज्यातील असून त्याला ताब्यात घेण्यात आला आहे आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल केला आहे. शहरात अल्पवयीन मुलीचा सलूनमध्ये हेअर स्पाच्या नावाखाली विनयभंग झाल्याची घटना खळबळ उडणारी आहे. या प्रकरणी मुलीच्या आईने सिंहगड रस्ता पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. अमर युसुफ सलमानी, वय वर्ष 19, याच्यावर भारतीय न्याय संहिता तसेच लैंगिक अत्याचारापासून बालकाचे संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.